मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय. माना गो, सांग तुझं काय मन हाय. माना.
माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे हम्म. पुन्हा एकदा. आणि सकाळची मॉर्निंग झालेली आहे, खूप छान मस्त की मॉर्निंग झालेली आहे. इकडं गरम पाणी ठेवलेलं आहे. इथं जीविकाने माझा अपरेश बनवायला घेतलेला आहे. जीविकाच्या वेण्या घातल्या, बाबूने सुद्धा आंघोळ केली, सगळे रेडी झालेले आहेत. बाबूच्या पावलं टिकली करते आणि पहिला शाळेत पाठवते आणि मग माझा मी घरातच वर्कआउट चालू करते. आणि पूर्ण आज रात्रभर जागी होतो. हे बघा, पूर्ण भांडे भांडे तसेच आहेत, पाणीच येत नव्हतं. पूर्ण आम्ही खाली जाऊन पूर्ण पाणी घेऊन आलेलो आहे. आणि बघा माझ्या घराचा अवतार काय आहे, एकदम डेंजर सीन. थोड्या वेळात सगळं साफ करते. तर टायमिंग झालेला आहे. गाई, छानपैकी माझा वर्कआउट झालेला आहे. आणि याही इथं काढलेली आहे मच्छी. आणि खूप घरामध्ये पसार आहे. का सांगू, हे आज कामावरच गेले नाही, त्याच घरातच आहेत. तर ते मच्छी कटिंग करतात. तुम्हाला मी मच्छी दाखवते. हा गाईज बघा, काल मी घरी गेलेलो ना, तर आईजवळशी म्हणजे दादाजवळशी मच्छी आणलेली. हे बघा, हे बगडे, एवढी कोलंबी आणि इकडे आहेत पॉपलेट. आता हे ते पाण्यामध्ये टाकायला लागते, कारण फ्रीजमध्ये ठेवलेले ना ते कडक झालेले आहेत, तर ते कटिंग करून घेतात. तेवढ्यात मी फ्रेश होते मस्तपैकी. आणि आमच्यावरती पाणी नाही ना, पाणी नसलं ना तर कुठलीच कामं होऊ शकत नाही. मेन पाणी मेन पाहिजे. खरोखर रात्रभर जागून बी पाणी काय आला नाही.
काय करतस?
आता ती पहिला मी फ्रेश होते आणि मग पटापट कामं करते. यांना बोलते ते कटिंग करा, तुम्ही कटिंग करा, मी काहीतरी करते, फ्राय करते ना.
हे काय करशील हो?
तर ह्याचा कोलंबीचा मस्तपैकी रस्सा करते. कटिंग करा. पॉपलेट गाईज. चला, हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहेत ना. आजकाल माझी मॉर्निंग तर खूप लवकरच होते आणि मस्त की फ्रेश झालेली आहे, मस्त आंघोळ बिंगोल करून मस्त की रेडीसुद्धा झालेली आहे. आणि आता मी कामाला लागते. खूप कामं आहेत घरामध्ये, काहीच झालं नाही. पाणी नाही ना, तर पाणी नसल्यावर तर कुठलीच कामं होऊ शकत नाही. तर पाणी आम्हाला खालून आणायला लागते. आणि आता इथे बघा, माझे मिस्टर कलर मिक्स करतात, ते बी कामाला नाही, घरातच आहेत. मग ते कलर लावायला ते घेतलेलं आहे. आणि चला आता मी काम करते, भरपूर काम आहे, पटापट करते. तर चला आपला ब्लॉग लास्टपर्यंत बघा, खूप छान होणार आहे. तर चला गाईज, कंटिन्यू करा आपला ब्लॉग. स्टूल घ्यायचा होता लावायला. हा काय हो गाईज, हा बघा पत्रांना पूर्ण कलर लावायचा आहे. पत्रा कसे झालेले आहेत, अजून गॅलरीला कलर लावायचा आहे. हे घरात आहेत तर कामं करून घेतात.
काय बाबू, काल आलो तर सगळे कपडे धुतलेले आहेत, कालचे कपडे. संध्याकाळी आलो ना सगळे कपडे घासून धुवून घेतले मी, भांडे बी घासून घेतले. खालीच त्या टाकीमध्ये बरी आमची ती टाकी भरलेली आहे पाण्याची, त्याच्यामुळं त्यात खाली जाऊन मी भांडे बिंडे घासून आलो. आणि खालूनच आम्हाला पाणी आणायला लागते, पाणीच येत नाही. असं आमच्याकडे लई पाण्याचा प्रॉब्लेम होते खरोखर. त्यांच्याकडे पाणी आहे ना, त्याही वेस्ट करू नका पाण्याचा. असं आम्हाला पाणी आम्हाला स्ट्रगल करायला लागते पाण्याची. चला गाईज, आता हे तर तिकडं कलर लावतात, मी पटापट भांडी घासून घेते. खूप भांडी आहेत, पटापट भांडी घासते. हे बघा माझ्या किचनवरचा पसारा किती आहे. पटापट सगळा हे मच्छी तर सर्व कटिंग करून सगळे ठेवलेले आहे फ्रीजमध्ये. मी पहिला मी किचन एकदम स्वच्छ करते मस्त की टकाटक, आणि मग जेवण करायला घेते. का सांगू, मी आज लादी तर पुसणारच नाही. का सांगू, याही कलर लावायला घेतला, सगळ्या घरामध्ये सुद्धा कलर हे सांडलेला आहे. तर लादी का आज पुसणार नाही, भांडी बिंडी घासते आणि मला की जेवण करायला घेते आणि मग नंतर कपडे धुवायला जाते. खालीच कपडे धुवायला जायला लागेल. थोडंफार आम्ही पाणीवरती आणलेलं आहे, तर मी भांडी बिंडी किचन बिचन पुसून घेते. तर बघू आता कधी पाणी येते काय माहिती नाही, पाण्याची का तर गॅरंटी काही नाही. तर आला तर ठीक, नाही तर तिकडे जायला लागेल पाणी आणायला लांब एकदम. तर चला मी पहिला भांडी घासते. गाईज कंटिन्यू करा ब्लॉग आपला. चला गाईज, आता मी मस्तपैकी कोलंब्या करते. असं आहे की कोथिंबीर टॅमॅटो कापून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये लसूण ठेचून घेते पटापट, खूप टाईम झाला आहे. आणि हे आमचे कलर लावतात, बाहेर कलर लावायला घेतला आहे पत्राला, त्याला सुट्टी आहे ना, त्याच्यामुळे कलर लावायला घेतला आहे. चला आता आपला तेल मस्त की गरम झालेलं आहे, तर मी त्याच्यामध्ये लसूण टाकून घेते. त्याच्यामध्ये टाकते मीठ, त्याच्यामध्ये टाकते मी हळद, मसाला.
त्याच्यामध्ये टाकते कोलंब्या. मस्त की माझ्या मुलांना जसं कोलंब्याच आवडतात. मी टाकून घेते पाणी. आणि लाईट बी गेलेली आहे वाटण वाटायला. लाईट कधी येते इथं? आता गरमीचे ना भरपूर वेळेला आता लाईट जात राहील. लाईट जाते येते जाते येतलेले आहेत पॉपलेटा फ्राय करायला. आणि इथं ठेवलेलं आहे कोळंब्यांचा कालवण. आता ह्याच्यामध्ये मी टाकून घेते मस्तपैकी हळद. हळद टाकते, जास्त हळदच टाकायची नाही तर ते मसालामध्ये करपतं. जास्त मसाला टाकत नाही, एकदम नॉर्मल मसाला टाकते मी. त्याच्यामध्ये टाकते मीठ. आणि माझी गॅसला काय झालं आहे काय माहिती ना, खूप बघा कशी चालते, एकदम स्लो चालते. त्याचा त्याचा बर्नर मला असं वाटतं खराब झाला आहे, साफ करायला लागन बर्नेल त्याच्यामुळं. आणि ही फाट चालते गॅस या साईडची. आणि ही तर काय झाला तिला काय माहिती, ह्याच्यामधून तर डायरेक्ट पूर्ण आगच येते. ती दाखवायला नाही ह्याची गॅस. चला मीठ टाकलेलं आहे, तर मिक्स करून घेते. आणि डबल मला चपात्या टाकायच्या आहेत. पहिला मच्छी फ्राय करते मी. माझा तो स्टँड आहे तो तुटला आहे, त्याच्यामुळं असा हातामध्ये मला कॅमेरा पकडायला लागते. तर चला गाईज, आता हे मिक्स करून घेते मी. मी गॅस बघा सगळं मस्त आहे की पापलेटांना मस्त लावून घेतलेला आहे हळद मसाला. आता मस्त आपला तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकते पापलेट.
तुमच्या बघा कलर लावायला घेतला ना, किती सांडवलाय खाली लादीवर, तर सगळं धुवायला लागत नाही. इकडे बघा कलर लावलेला, अर्धवट कलर लावलेला आहे, अजून अर्धा लावायचा आहे. आणि सगळी घाणच घाण लादीवर. आता ते जेवतात, अजून माझं जेवण होते. हे इथं बसलेले आहेत आणि माझा बाबू. चला गाईज, हे बघा इकडं मी चपात्या करायला घेतलेल्या आहेत आणि इथं भात ठेवलेला आहे, आपल्या कोलंब्या झालेल्या आहेत आणि इकडे पॉपलेट थोड्या माझ्या चिपकले तव्याला, त्या सुट्या होतात भाताच्या आणि मला लगेच चपात्या करून घेते मी. पहिलं मला चपात्याच येत नव्हत्या काहीच, पहिलं मला चपातीच येत नव्हती तर आता माझ्या चपात्या खूप छान येतात. पहिलं चपात्यांची मी वाटच लावलेली, म्हणजे मी कधी चपात्या लाटल्याच नाही, चपात्या बी नाही ना भाकऱ्या बी कधी बनवल्या नाही. आमच्या आई संची तर मी कधी कामं केलीच नाही ना, असं आहे. इकडे येऊनच सगळं काही शिकलेलं आहे मी, अशी कामं केली नाही मी, पण आता मला सगळं येते, सगळ्यामध्ये एक्सपर्ट आहे, तर मी सगळं शिकलो. पहिलं मला काहीच येत नव्हता, काहीच. आता माझ्या छान मस्तपैकी चपात्या येतात. आणि चपात्यांची तर नक्षा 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 करून टाकलेला, नक्षा इकडून तिकडून चपाती. असं कोणचे कोणचे बरोबर झालेलं आहे, म्हणजे लग्न झाल्यावर म्हणजे ती शिकलेली आहे. मला तर काहीच येत नव्हता. मा माझं लग्न झाला तेव्हा मी हळूहळू शिकलो, आमच्या आई मला शिकवली. मग काय, माझा भरपूर लवकर लग्न झाला ना, असं आहे, छोट्या वयात लग्न झाला माझा. गाईज बघा माझी चपाती कशी फुगली, मस्तपैकी चपाती फुगली माझी छानपैकी. आज कमी करते तर सगळा काही मला येते. अशी बनवते चपात्या, चपाती एकदम नरम आणि पातळ. हम्म. चला माझी प्लेट मी भरलेली आहे, मस्त कोळंब्या घेतलेले चपाती. चला आता मी जेवून घेते छानपैकी. टाइम झालेला आहे, साडेबारा वाजलेले आहेत. का सांगू, मला टाइमातच जेवायचं आहे, इकडे तिकडे टाइम होता कामा नाही. हेच बघा आज मी झोपलोच ना, आज मी काय कामं करत होतो.
हे लोखंड पूर्ण साफ करत होतो. पॉलिश कलर लावायचा आहे ना, त्याच्यामुळं बसून बसून सगळं पॉलिश केला मी. एवढा तर झालाय. हे बघा किती निघला ह्याच्यातून. सगळीकडे कलर लावायचा आहे गॅलरीला. आणि वरती बी लावलेला अर्धा लावायचा आहे. कलर कमी पडलाय, ते आणायला गेलेत कलर. तर पूर्ण गॅलरीला कलर लावायचा आहे, म्हणून त्याला साफ करून घेते मी पूर्ण. कसं मस्त आहे की व्यवस्थित मी साफ केला. अजून एवढा साफ करायचा आहे. तर चला काहीच मी आता आपरेश घेतलेला आहे पियाला. आता चार वाजलेले आहेत ना, त्याच्यामुळे आपरेश घेतलेला आहे. आणि लाईट बी आमची गेलेली आहे, किती गरम करते. आणि बाहेर मी ते कल म्हणजे गंजलेलं आहे ना गॅलरी, तर ते पूर्ण मी साफ करून घेते. तर पहिला मी आपरेश पिऊन घेते. असं आहे की जीविकाने बनवलं आहे, जीविकाला मी सांगितलं बनवायला, तर त्याने मला बनवून आणलेलं आहे. तर मी पिऊन घेते. आणि भरपूर काम आहे, तर काम अजूनपर्यंत काहीच झालं नाही, खूप पसारा. आज तर मी झोपलोच नाही. अमरापूरला राहतस? अमरापूरला राहतस काय? श्रद्धाची मैत्रीण, माझे व्हिडिओ बघतस? आवडतात तुला? बघ गाईस, तेवढ्या लांबून आलेली, अमरापूरवरून आलेली आहे ती मला भेटासाठी. खूप छान, thank you. माझे व्हिडिओ बघते ना तू. आणि इथं सिद्धी बसलेली आहे, इथं माझी जीविका. आता त्यांना सुट्ट्या सुट्ट्या नाही लागल्या, आता परीक्षा चालू होईल, पण त्यांची लवकर शाळा असते ना, मग आता काय त्यांना कामाधंदा नाही येत, आता फिरतात मस्त पैकी ना ग. हे काकू बी कामाला लागलेली आहे. हे बघा सगळा कलरचा काम चालू आहे आमचा. <laughs> पोरी जोक करतात जोक. काही बघा किती सगळं मगाचपासून आम्ही दोघा जण काम करतो. हे लावतात कलर आणि मी पूर्ण गॅलरी साफ करते. बघा किती गंजलेला पावसाळ्याचे ते गंजलेलं आहे ना पूर्ण, त्याच्यामुळं आम्ही मी साफ करते आणि हे कलर लावतात. आणि या पोरी आलेल्या मला भेटायला, तर आता चालल्या त्या.
बदलले वाटत.
काय हो
चप्पल बदलले.
ए चालल्या तुम्ही? हा जा, बाय बाय. खूप थकलो आज, इतकी थकलो ना, खूप थकलो. मगाचपासून माझे हात खूप दुखायला लागले. तरी आपले म्हणजे आपलं काम आहे, आपल्याला करणंच आहे, करायलाच पाहिजे कामं. बाबा मी कामं सगळी करते बाबा, मला कामामध्ये मला लाज वाटत नाही. आपल्या घरातला काम करायला कसली लाज हो. मी कामं करत असते, कोण काही बी बोलून दे, ही ह्याची कामं करते त्याची कामं करते, असं काही नाही. घरातला काम करायला लाज ठेवायची नाही, सगळी कामं करायची, सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत आपल्याला. मग मला पहिला काय नव्हतं येत, आता पण सगळं काही शिकलेलं आहे मी. चला आता मी आहे तो करून घेते. ते बी थकलेले आहेत. मग आलं कलर घेऊन अर्धा लावला, लावला हे पूर्ण लावला कलर लावला मस्तपैकी.
सगळा नवरा भाकऱ्या देत.
हे मला बोलतात आता तूच बोलता कलर लाव बोलता, आता तू शिकलीस बोलतो, कामाची बोलतं झालीस बोलतं, लई बोलतं तुला आता कामा यायला लागली बोलतं. हा हे पत्रावरचा कलर नाही लावता येणार मला आता. ह्या इथं पत्रावरचा कलर लावलाय, गॅलरींचा आम्ही दोघा जण लावणार आहेत.
मला काम करायला काय नाही, आपल्या घरातला काम आहे तो आपण केलाच पाहिजे. मी बाबा लाजणार नाही, मी सगळी कामं करते. आणि घरातलं तर काम मी काहीच केलेलं नाही, खूप पसारा आहे, ह्याच्यात पाठी लागलेलं आहे. किती दिवस हा घेतलेला आहे करायला, आता करायचा उद्या करायचा. घरातली जर आपली रोजच कामं असतात, मग मी घरातली कामं ठेवलेली आहे आणि हा करते. घरातली कामं मी बरोबर करीन रात्रीच्या. तर चला आता मी हा आता फायनली करून टाकते. बघा केवढा घरामध्ये पसारा, आता सर्व साफ करायचा आहे. काहीच मी काम केलं ना, ते बाहेरच कामं करत होतो हे आणि मी. आणि घरामध्ये पाणीसुद्धा नाही आहे, तर काहीच दिमाग चालत नाही बघा. असे कोणत्या घरामध्ये असन काय एवढा पसारा. हे बघा आता सगळं एकदम व्यवस्थित साफ करून घेते मी. का सांगू, मी बाहेरचा करत होतो ना, त्याच्यामुळे एवढा पसारा आहे. आता सगळं व्यवस्थित मी सगळं साफ करून घेते. मुलं बी आता माझे बाहेर गेलेले आहेत आणि हे बी पाणी बघायला गेलेले आहेत, पाणी येते का नाही, तेच काम करतात, पाण्याचंच काम करतात ते. तर मी तेवढं सगळं घर एकदम स्वच्छ मी आता करून घेते. खूप इकडं तिकडं सगळा पसारा आहे, आता मी करून घेते. तर चला गाईच, आणि बाबू माझा फोन बघते तिकडं. तर चला
पाणी बघ तुला.
गाईज बघा आम्ही कुठं आलेलो आहेत पाणी बघायला. हे बघा पूर्ण एवढी माती आम्ही खोदून काढली पाण्यासाठी. हे बघा पूर्ण, म्हणजे आम्हाला पाणीच नाही. पाण्यासाठी आत्ताशी पाईप भेटला, एवढा खोदून आत्ता पाईप आम्हाला इथं भेटला पाईप.
हा, ते बघ त्या मशनी जवळची पाईप पाणी लोट.
हे बघा असं पाण्यासाठी असा जुगार करायला लागतोय.
हा हा, पाणी येते का बघ.
हे इथं कटिंग केलेलं आहे, आम्हाला इथं मशीन लावायची डायरेक्ट. बाबू त्या मातीमध्ये नको, घाण आहे बाबा, काय निघाचा. उठ चल उठ उठ, शी गंदा. हो बघा त्याला नळाला पाणी येते इथे थोडा थोडा.
हा, लबर खोलू नको, तिथं पाईप काढलाय बघ.
आई खूप मेहनत घेतली बघ, एवढी माती काढली इथून, किती माती काढली.
त्या पा त्या पाईपांशी लोट पाणी.
फुकमार फुकमार.
हा, फुक मार.
रस्त्यावर आम्ही आलोय.
हा हा, आला आला,
आला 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 आला.
ठेव, आला ठेव.
पाण्यासाठी काय काय जुगार करायला लागतात.
आला पाणी.
आला नाही
आला.
पाणी येते.
गाईज बघा इथं माझी जाऊबा, इथं माझा बाबू कसा घेतलेला आहे. हा बाबा हे काय आहे, खानाचं आहे? हा कुदली आहे कुदली. आम्ही पाण्यासाठी फिरतो रात्रीचे, असं आम्हाला फिरायला लागते. पाणी नसला तर कुठलाच काम होऊ शकत नाही. आता बघू इकडं मशीन लावायला लागन, मशीन आणायला आलो. आम्हाला मशनीमध्येच पाणी येते.
हा इज आत्ताशी आलो. काम तर मी काहीच केला नाही. मगाशी बोलत होतो मी काम करते, पण काम काहीच केला नाही. याही मला खाली बोलवली, तिथं मोबाईल पकडायला, म्हणजे पाणी बघासाठी, म्हणून आम्ही सगळेजण पाणी बघायला गेलेलो. तर आता पाईप तर भेटलेला आहे, आता ते मशीन लावतात, तर मी घरातला काम करून घेते. अवतार बघा माझा काय झालं, डेंजर एकदम. तर चला पटापट घरातले कामं करते. आज अख्खा दिवस असाच गेला, बघितला ना कसं माझा आज दिवस गेला, पूर्ण काम करूनच माझा दिवस गेला. तर चला पटापट कामं करते. काही जे बघा लादी धुवायला घेतली. आमची निधी बघा कशी काम करते, काकूला मदत करायला आली ती. काय सांगू, खूप कलर सांडलेला, त्याच्यामुळे धुवून घेते. नंतर धुवाचंच आहे, पण आता ते विचित्रच वाटते, त्याच्यामुळे थोडाफार धुवून घेते. सगळा काढले राहते. खूप कंटाळा आला, पण तरी आपलं काम आहे तर आपण करायला पाहिजेच. आता एवढ्यात आता त्या साईडचा धुवाचा आहे, इकडून तर राहिलाय धुवाचा, तर अर्धा अर्धा आम्ही धुवत धुवत येतो दोघी जणी. निधी मला मदत करते. तर चला गाईच, पूर्ण गॅलरी मी धुवून काढले आणि आत्ता मी कपडे धुवून आलो. सगळे कपडे लावलेले आहेत गॅलरीमध्ये, सगळं धुवून काढला. आणि आत्ताशी आमचे हे जेवलेले आहेत ना. माझा बाबू बघा कुठं झोपलाय. <laughs> आणि इकडं मी पूर्ण मैंने साफ केला, खूप घाण होती. मगाशी तुम्ही बघितलं असेल, खूप घाण होती माझ्या घरामध्ये. आता सगळं मी स्वच्छ केलाय. हे बघा, हे आत्ताशी जेवलेले आहेत. दुपारचाच होता, मी डबल जेवण केलाच नाही होता जेवण, त्याच्यामुळे मी जेवण केलं नाही. मी काय जेवत नाही, मुलं जेवली, हे जेवले आमचे. तर सगळं ओके, पूर्ण माझं काम झालेलं आहे ना. आता पाणी आलेलं आहे फायनली. हे बघा, नळाला पाणी आलेलं आहे. लय जुगार केले पाण्यासाठी, लय मेहनत घेतली तेव्हा पाणी आलेलं आहे. आता टाकी भरायला लावलेली आहे आपली मस्तपैकी. गाईस बघा माझा अवतार काय आहे आता ना. आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आजचा दिवस बघितला माझा कसा गेला, पूर्ण काम करूनच माझा पूर्ण दिवस गेलेला आहे. तर चला आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर असे तुमच्यासाठी चांगले चांगले ब्लॉग आणत जाईन. तर चला बाय बाय, गुड नाईट.